लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची बँक खाते गोठवून रक्कम वळती करण्यात आली आणि काँग्रेस पक्षाला अठराशे कोटींपेक्षा अधिक रकमेचा दंड करण्यात आला या घटनेचा निषेध नोंदवत बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौकात काँग्रेसच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलं ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची बँक खाते गोठवून त्यामधील रक्कम वळती करण्यात आली यासोबतच काँग्रेस पक्षाला अठराशे कोटींपेक्षा अधिक रकमेचा दंड आकारण्यात आला या, या घटनेचा निषेध करत भाजप देशांमध्ये दडपशाही आणि हुकूमशाही करत असल्याचा आरोप करत भाजप सरकारच्या विरोधात बुलढाण्यातील जयस्तंभ चौकात काँग्रेसच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलं यावेळी केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजी करत निषेध नोंदविण्यात आला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंदरे यांच्या नेतृत्वात हे निषेध आंदोलन करण्यात आलं यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते भारतीय लोकशाही जगातली सर्वात मोठी लोकशाही लोकशाहीची जननी म्हणून भारताकडे बघण्यात येत अशा या देशामध्ये दे लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत आणि लोकसभेच्या निवडणुका सुरू असताना भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जे बँक खाते आहेत ते बँक खाते गोठवण्यात आले एवढं करून हे सरकार थांबलं नाही तर बँक खाते गोठवल्यानंतर त्यातली जी रक्कम आहे ती रक्कम देखील वळवण्यात आली आणि रक्कम वळवल्यानंतर देखील यांना समाधान झालं नाही तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला अठराशे कोटी रुपयापेक्षा जास्त रुपयाचा दंड हा करण्यात आला सर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने प्रछार प्रचार करू नये प्रचारामध्ये त्यांचे अर्थही निर्माण करण्यात येत आहेत आणि अशा पद्धतीनं लोकशाहीची गळचेपी करण्यात येत आहे एकीकडे दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे सोबतच शिबू सोरेन हे दुसरे मुख्यमंत्री त्यांना देखील जेलमध्ये टाकण्यात येत आहे आणि अशा पद्धतीनं भारताच्या इतिहासामधलं एक अत्यंत काळं हे लिहिलं जाते मोदी सरकार सरसर धडपशाही करते हुकुमशाही करत आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही आणि आमचे सर्व सहकारी आज इथं आलेलो आहोत आम्ही याचा निषेध करतो आहोत आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता याचा बद्दलचं त्यांचं जे मत आहे किंवा भारतीय लोकशाही रक्षणासाठी पुढे येईल आणि भाजपाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आम्हाला पूर्ण विषय